माझं नाव क्लॅरा थॉमस आहे. मी पिंपळे गुरवमध्ये राहते. पुणेपासून मी बोलत आहे. माझे Dr Omeg Barve आहे आणि मी 2 वर्ष बेड रिडन होते, परंतु ट्रीटमेंटच्या द्वारे आणि ट्रीटमेंटमुळं मला आज उठता येते. मी वॉकर घेऊन चालते आणि बरोबर माझं बीपी आणि शुगर दोन्ही आहे मला. तर शुगर लेवल 400 होते, पण ते ट्रीटमेंटमुळं, नैसर्गिक आणि आयुर्वेदिक औषधमुळं मला त्याचा फरक पडला आणि 200च्या 200पर्यंत आला. कुठे 400, कुठे 200, असं त्यांनी सगळं आयुर्वेदिक उपचार करून एकदम त्याच्यामुळं मला काही साईड इफेक्ट झाला नाही आणि शुगर लेवल माझी कमी झाली. हां, नेल्स आणि सेकंड थिंग, माझे पायाचे नेल्स डेड स्किन झाले होते. आतून नेल्सच्या आतून मांस वाढत होतं, परंतु ते ड्रॉप टाकल्यामुळं ते नेल सुद्धा व्यवस्थित झाले आणि आता नेल कट केल्यानंतर एकदम व्यवस्थित नेल आहे आणि 2 वर्षानंतर मी चालले, त्यासाठी खूप धन्यवाद डॉक्टर ओमेगचे.